ए धुंडारे धुंडारे, ए तुम्ही इकडे जाय. ए नीरज नीरज तू इकडे जाय, इकडे जाय.
ए माऊली, काय झालं? काय पोरांना काय करतो?
आ बाप्पा, ते इकडं मा- माझं helicopter मी उडत होतो ना, ते उडलं उडलं आणि इकडं कुठं लँड झालं, त्याच्यामुळे मी ना त्याला धुंडतोय.
हा, अरे एखादा
पडलं असं कुठं?
हा हा इकडं कुठं, इकडं कु-
एका झाडा बिडाला चेक. ए मग तू काय कर, हे बाय, या या झाडावर चेक कर.
या झाडावर तर नाही पडलं ना? या झाडावर पडलं वाट.
इकडे इकडे चेक कर रे, चेक कर रे, इकडे दिसतंय काय? ए तू काय कर, अं,
चेक तर कर ना, बघ ना कुठं.
मावल्या, ए मावल्या, तू आहे ना त्या तिथे चेक करत राहा. पळ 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 पळ.
या गाडी पण चेक करा कुणी पाहत
ए, तू आहे ना, तू इकडे चेक कर रे.
काय करतो आता? कुठं होतं helicopter?
काय नाही, मी असं उडत होतो तेव्हा पडलं आणि झालं ना अरे ते.
अरे यार, या झाडात पा बरं तू कुठं तरी.
तू पाय, तू पाय का या आंबे झाड का पाय होय.
अ पोरांनो, इकडे इकडे या रे परत.
कुठं आहे?
ये बाय, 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 बाय.
ओ इकडे बाप्पा, इकडे या बाबा, इथे बा.
ये बाय, इकडे. ए बाय, इकडे बाप्पा.
अरे बापरे, उलट झालं भारतीय तरी.
हा ना रे यार,
हा उलट पालट झालंय ते.
आईला पक्क काय रे राम. हा?
ए यार, चालू असेल का बाप्पा आता ते?
काय
अं, बंद झालं.
थांब दोन मिनिटं, रडू नको लगेच.
आता रडण्यात काय काय होणार आहे आता?
हम्म.
गेलं क्रॅश झालं.
चालू नाही वाटतं त्याचं, पक्क गेले काय कामातून काय कळा ना.
जा.
राम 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 राम. जाऊ दे, दुसरं आणू, नको रडू आता, गबस.
हम्म.
दुसरं आणू, एखादं मोठं आणू याच्या पाय थोडस.
हम्म. तुम्ही तुम्ही नाही घेऊन देते मला.
अरे देईल ना घेऊन बाबू. काय करणार आपण? झाडाचा धक्का लागला, फाटीचा आपटलं ते.
हम्म, हम्म, हम्म.
आपण काय करू शकत नाही आता त्याला.
नाही, आता मला तुम्ही ते नवीन helicopter घेऊनच देते
बर
जाऊ तुला नवीन आणतो, जाऊ
नाही.
चल, उद्या सकाळी ना मी तुला ऑनलाईन नाही, डायरेक्ट आपण एखाद्या दुकानात जाऊ आणि तिथून घेऊन येऊ, चालेल?
मोठा आता.
नक्की?
हा,
हो, शंभर टक्के.
हं.
माझा विश्वास नाही का तुझा? तुला आतापर्यंत मी काय नाही करत तुझ्यासाठी.
हं.
चल माऊली, चला चला.
हम्म.
आता हे काय करायचं? फेकून द्यायचं का बाप्पा?
हा, त्याचा काय उपयोग आता? ते आपलं म, टाकून द्यावं लागेल आपल्याला ते.
हा ना, पूर्ण जाम चालू होते.
गेलं पख वगैरे पा, म्हणजे त्याचे फॅन वगैरे सगळे खराब झाले.
हा ना,
दादा दाखव.
चला घरात घे, चालते आता.
हम्म, चला घे घरात घे.
अरे
ये घरात चल.
हम्म, जाऊ दे. अरे ऐका, जाय, रडू नका, उद्या जायचं आपल्याला.
चल मध्ये आता चल, उद्या घेऊन चल दुसरं आपण. हा,
आत्ताच पडलं होतं मी ते बघ कागद कुगद.
पण मग तू आता व्यवस्थित खेळायचं ना, एवढं लांब कशाला टाकलं ते?
नाही, मी एवढं लांब गायला टाकू दादा, मी इथेच खेळत होतो.
जाऊ चल आता आपण जाऊ उद्या घेऊन येऊ असं.
अरे पप्पा पप्पा खोटं बोलता माझ्याशी, मला ना असं घेऊनच देते नाही.
मी घेऊन देतो बस, खुश?
तू घेऊन दिलं तर बा बा हा
हा, मी शंभर टक्के घेऊन देतो बस. आता आपल्या ते सबस्क्राईब करून गिफ्ट भेटलं ना, आपण आता स्वतः आणू.
हा
हा, तुला मोठं आणून देतो बरं का?
बर हा बा तू बी खोटं नको बोलू.
ओके ना? हा ठीक आहे, चल ते ठेव. हा नाही नाही, दहा ठेवून देतो, चला ते.
हा.